तरोडी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक बाबासाहेब महाजनकडून पत्रकार विकास भागवत यांना न्यूज रिपोर्टिंग करताना धक्काबुक्की झालेली आहे. लोकदौंडी न्यूजचा कॅमेरा बंद झाल्यानंतर सरपंच जालिंदर तुपे, ग्रामसेवक अधिकारी महाजन यांनी लोकदौंडीचे पत्रकार भागवत यांना आमच्या नादी लागला तर व आमच्या बातम्या दिला तर कायमचा काटा काढू, या अगोदर तू दोनदा वाचला, आता वाचणार नाहीस, या प्रकारे दिली जीवे मारण्याची धमकी. तरोडी ग्रामपंचायत कार्यालयामधील सरपंच जालिंदर तुपे व ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब महाजन यांची घेतलेली मुलाखत या ठिकाणी व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत.
तरुणीमध्ये मंजूर झालेले आहे, पण तरुणीमध्ये मंजूर झाल्यामुळे आम्हाला कोण आत्माराम दरोडे.
आ, तुमचं काय नाव? नाव नाव थांबा थांबा, नाव सांगा. अ, आपलं हे नाहीत की इथं खुर्च्या मोकळ्या आहेत, कोण आहेत तिथं?
हां,
आलेले का नाही कोणी? आलेले आहेत का म्हटलं? सरपंच, ग्रामसेवक कोणी आलेले आहेत का?
सरपंच आहे तिच्या.
आहे का इकडे आहेत का सरपंच?
हा, आतमध्ये.
ओके. हां सरपंच इकडे बघा ना, ग्रामसेवक आलेले आहेत का?
येऊ राहिले, येऊ राहिले.
हां, किती वाजता येणार आहेत?
येतील साडे दहा.
साडेदहा.
साडे दहा निघाले.
ग्रामसेवक कुठे आहेत? राहायला कुठे आहेत ग्रामसेवक? हां, शेवगावला का?
शेवगावला, शेवगाव काय
इथं राहत नाही का तरोडीमध्ये? हां, आता शासनाने <clears throat> पत्र मागितले होते, ग्रामसेवक शिक्षक स्त सदरगावी राहतात का?
नाही.
तुम्ही काय पत्र दिलं? इकडे बघा ना, इकडे बघा ना. लोकदौंडी न्यूज, लोकदौंडी न्यूज मार्फत तुम्हाला विचारणा करण्यात येत आहे, ग्रामसेवक गावात राहतात की नाही? हां, हॅलो सरपंच, सरपंच इकडे बघा. लोकदौंडी न्यूज मार्फत तुम्हाला विचारणा करण्यात येत आहे. तरोडी आपण बघत आहात, तरोडी ग्रामपंचायत, तरोडी ग्रामपंचायतमध्ये आपण बघत आहात <clears throat> या ठिकाणी पाणी वापर संस्थेचा कर्मचारी आहे अंबादास दुर्गेष्ट आणि सरपंच बसलेले आहेत जालिंदर तुपे. आपण जालिंदर तुपे यांना विचारत आहोत, ये या ठिकाणचे ग्रामसेवक बाबासाहेब महाजन हे शेवगाव या ठिकाणी राहतात आणि ते कायम गैरहजर राहतात, कागदपत्री हा त्यांचा व्यवहार चालतो. आपण सरपंच जालिंदर तुपे यांना विचारत आहोत, ग्रामसेवक या ठिकाणी राहत नाही, शासनाने आत्ता पत्र मागितले होते, परंतु सरपंच जालिंदर तुपे ही माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. सरपंच, ग्रामसेवक तुम्ही आत्ता बोलले, आपला कॅमेरा चालू नसताना तुम्ही म्हटले ग्रामसेवक येणार नाहीयेत, ग्रामसेवक कधी येतील ते सांगा सरपंच.
येते ते का अर्ध्या तासात येते ते.
ठीक आहे, ओके, आम्ही बघतो, वाट बघतो ग्रामसेवकांची. या ठिकाणी लोकदौंडी हा मीडिया थांबलेला आहे आणि वाट बघणार आहे ग्रामसेवक येण्याची.
ग्रामपंचायत कार्यालय तरवडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणची ग्रामपंचायत कार्यालय तरवडी या ठिकाणी आपण बघत आहोत. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या खुर्च्या मोकळ्या दिसत आहेत. सरपंच म्हणत आहेत की साडेदहाला ग्रामसेवक येतील, परंतु आत्ताची वेळ आहे अकरा वाजलेले आहेत आणि ग्रामसेवक या ठिकाणी हजर नाही आहेत. या ठिकाणी गावातील नागरिक या ठिकाणी आपल्या कामासाठी आलेले आहेत, परंतु ग्रामसेवक नसल्याने गा नागरिकांना या ठिकाणी ताटकळत बसावे लागत आहेत. आपण पाणी वापर संस्थेचे कर्मचारी अंबादास दुर्गेष्ट यांना विचारणार आहोत, ग्रामसेवक कुठे आहेत? आपण अंबादास दुर्गेष्ट यांना विचारत आहोत, परंतु अंबादास दुर्गेष्ट शब्दही आपल्याबरोबर बोलत नाहीये. ते सांगत नाहीये की ग्रामसेवक कुठे आहेत, सरपंच कुठे आहेत. LOKDAVANDI NEWS आपण बघत आहात. LOKDAVANDI NEWS पाणी वापर संस्थेचे कर्मचारी अंबादास दुर्गेष्ट हा सांगत नाहीये आपल्याला ग्रामसेवक कुठे आहे. आपण विचारत आहोत, अंबादास दुर्गेष्ट, ग्रामसेवक कुठे आहे, सरपंच कुठे आहे? दुर्गेष्ट, अंबादास दुर्गेष्ट, पाणी वापर संस्थेचा कर्मचारी हा काहीही बोलत नाहीये. आपण बघत आहोत या ठिकाणी पूर्णपणे ग्रामपंचायत मोकळी आहे. नागरिक या ठिकाणी बऱ्याच वेळचे आपल्या कामासाठी वाट बघत उभे आहेत. आपण या ठिकाणी बघत आहोत ग्रामपंचायतची, ग्रामसेवकाची आणि सरपंचाची खुर्ची या ठिकाणी मोकळी आहे. आपण बघत आहोत नेवासा तालुक्यातील नगर जिल्ह्यातील ग्रामपंचायत कार्यालय तरवडी. ग्रामसेवक अधिकारी तरवडी ग्रामपंचायत अधिकारी आरे तुरे करत आहेत, दादागिरी दहशत करत आहेत.
आमची चूक आहे का नाही समजून घ्या.
तरवडी ग्रामपंचायत बाबासाहेब तरवडी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी गा बाबासाहेब महाजन हे आरेरावी दादागिरी व दहशत करत आहेत, लोकांना बाहेर काढून देत आहेत ग्रामपंचायतमधून. आपण बघत आहात या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी तुमचं नाव काय?
आणि आम्हाला पोलिसांची धमकी देत आहेत. नितीन बापूसाहेब पुंड,
नितीन पुंड.
तुमचं नाव काय?
बापूसाहेब जयराम पुंड.
तुमची काय तक्रार आहे ग्रामपंचायतबद्दल?
सांग तक्रार.
काय तक्रार?
सदर मी एकवीस दहाला एक अर्ज केलेला होता आणि त्याच्यावर त्यांनी ठराव घेतलेला होता. या ठरावात त्यांनी मला अ, बोलवून अ, माहिती देण्याचा असा ठराव घेतला होता, पण सदर आजपर्यंत मला कुठल्याही प्रकारचं बोलवणं काम अ, सरकारी रस्त्यावर अतिक्रमण करण्याबाबत.
कसली कसली माहिती मागितली तुम्ही? बरं, तुमचा विषय आपण स्पेशल घेऊया. मला फक्त या ठिकाणी हे सांगा की अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील तरवडी ग्रामपंचायत सगळ्यात मोठी आहे आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आता येणार आहे. सर्व ग्रामस्थ सर्व ग्रामस्थांचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. वारसदाराला विश्वासात न घेता या ठिकाणी जागेची खरेदी विक्री केली जाते. तसेच अनेक विषय या ठिकाणी आहेत, परंतु ग्रामसेवक अधिकारी बाबासाहेब महाजन आपण बघत आहोत या ठिकाणी त्यांनी धक्के देऊन बाहेर काढलेला आहे. मीडियाला त्यांनी म्हटलेलं आहे, अरे तू कोण, जा बाहेर, असा धक्का मारलेला आहे त्यांनी मीडियाला. आपण या ठिकाणी बघत आहोत बाबासाहेब महाजन. बोला बाबासाहेब महाजन, तुम्ही या कुठे राहता तुम्ही? सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे, तुम्हाला राहता कुठे? तरवडी ग्रामपंचायत, तरवडी ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला LOKDAVANDI NEWS हा प्रश्न विचारत आहे, तुम्ही राहता कुठे? उत्तर द्या. बाबासाहेब महाजन उत्तर देत नाहीये. बाबासाहेब महाजन यांनी पळ काढलेला आहे ग्रामपंचायतच्या बाहेर. बाबा बाबासाहेब महाजन यांनी पळ काढलेला आहे. आपण बघत आहात ग्रामपंचायत कार्यालय तरवडी या ठिकाणी बाबासाहेब <clears throat> Mahajan ग्रामविकास अधिकारी. तुम्ही ग्रामपंचायत तरवडी कार्यालयामध्ये कुठल्या पदावर आहात? बोला, बोला लवकर. महाजन हे मीडियाला मीडियाला प्रत्युत्तर करत आहेत, मीडियाला आरेरावी करत आहेत. बाबासाहेब महाजन हे कुठलंही उत्तर देत नाहीत. तुम्ही ग्रामपंचायत कार्यालय तरवडी या ठिकाणी <clears throat> या ठिकाणी ते उत्तर देत नाही आणि आता ते पोलीस स्टेशनला फोन लावत आहेत. ग्रामविकास अधिकारी या ठिकाणी ग्रामस्थ आलेले आहेत, मीडिया आलेला आहे आणि तुम्ही ग्रामस्थांच्या प्रश्नांना उत्तर न देता पोलिसांना फोन लावत आहे आहात. या ठिकाणी आरोपी आलेले नाहीत. आपण या ठिकाणी काही ग्रामस्थांना प्रश्न विचारूया. या ठिकाणी आपल्याला एक समोर ग्रामस्थ दिसत आहेत. नाव काय तुमचं?
राजेंद्र गरम.
या ठिकाणी तुम्ही कधीपासून राहता?
मूळ गाव हेच आहे,
मुळगाव हेच आहे तरवडी.
तरवडी.
अच्छा, या ठिकाणी ग्रामसेवक जे आहेत ते बाबासाहेब महाजन, ते या ठिकाणी कुठे राहतात? तरवडीमध्ये?
गावात नाही राहत,
गावात नाही राहत. कुठे राहतात माहिती आहे तुम्हाला?
काहीच नाही माहिती.
काहीच माहिती नाही. ते या ठिकाणी हजर असतात का गावामध्ये?
नसते.
नसतेत ना. बरं ठीक आहे. या ठिकाणी आपण दुसरे ग्रामस्थ आहेत. आपलं नाव काय म्हटलात?
कनेरकर तुकाराम.
कणेरकर तुकाराम. या ठिकाणी ग्रामसेवक जे आहेत आता आपण बघितलेलं आहे, या ठिकाणी नितीन बापूसाहेब पुंड आणि बापूसाहेब पुंड या ठिकाणी यांचा वाद चालू होता. लोकदौंडी न्यूज मीडिया या ठिकाणी आलेला होता आणि या ठिकाणी आपण बघितलेलं आहे वाद चालू असतानाच ग्रामसेवकांनी मीडियाला सुद्धा हात हाताने धक्का मारून बाहेर काढलेला आहे. दहशत आरेरावी केलेली आहे. दहशतीच्या आणि आरेरावीच्या जोरावर ही ग्रामपंचायत कार्यालय ग्रामस्थांना उडवडीचे उत्तर देऊन गुंडागर्दी करून या ठिकाणी काढून देत आहे. या ठिकाणी आपण सांगा की ग्रामसेवक या ठिकाणी राहतात का? नाही राहत. ग्रामसेवक कुठे राहतात मग?
काय सांगता नाही येणार.
सांगता येणार नाही. या ठिकाणी आपण आणखीन काही कार्यकर्ते आहेत,
मी रानात राहतो, मला काय सांगता येत नाही.
तुम्हाला काही सांगता येणार नाही.
गावातलं मला काही सांगता येत नाही.
ठीक आहे, ओके. तुम्हाला हे माहीत आहे ही ग्रामपंचायत तरवडी आहे.
मी येतच नाही या ग्रामपंचायतीमध्ये, त्यांना विचारा मी कधी.
बरं ठीक आहे. या ठिकाणी दुसरे ग्रामस्थ आहेत. आपलं नाव काय म्हटले?
बबन कुंड.
बबन पुंड. तर या ठिकाणी आपण ग्रामपंचायत तरवडीमध्ये आलेला आहात. आपलं काही कायम काम आहे इथे?
काम लागलं यावं लागत.
काम लागल्यावर यावं लागतं. या ठिकाणी ग्रामसेवक कुठे राहतात?
आमच्या काय माहित नाही कुठं.
या ठिकाणी आपण पाहत आहात सरपंच आलेले आहेत. वेळ झालेली आहे बाराची. आपण अकरा वाजता त्यांना विचारलं होतं ग्रामसेवक कुठे आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं ग्रामसेवक या ठिकाणी नाही आहे. ग्रामसेवक आपण त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारले त्यावेळेस ते ग्रामपंचायतमधून निघालेले होते. आता या ठिकाणी आपण बघत आहात यांनी पोलिसांना फोन लावलेला आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपण बघूया की काय होतं. या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहेत. आपण या ठिकाणी एक एका ग्रामस्थ आहेत.
जावा तुम्ही एक दहा मिनिटं.
आपलं नाव काय? खाली जरा खाली येऊन बोला.
सचिन दरोडे.
या ठिकाणी आपण हे ग्रामस्थ जे आहेत यांना विचारत आहोत. हे आपले विद्यमान P S I Sandeep Darode यांचे बंधू आहेत सचिन दरोडे. बोला, या ठिकाणी तुम्ही ग्रामसेवकांना कधी म्हणजे दररोज ड्युटीवर येताना बघितलेलं आहे का?
नाही, दररोज नाही येत.
दररोज नाही येत.
नाही,
कधी कधी येतात बरं?
सोमवारी बिमवारी येत, सोमवारी गुरुवारी असं.
सोमवार आणि गुरुवार, म्हणजे जो शासकीय पदाधिकाऱ्यांना येण्याचा वेळ आहे सोमवार आणि गुरुवार या दिवशी ते येतात. मग इतर दिवशी ते कुठे असतात? गावामध्ये त्यांचं घर कुठे आहे? तरवडी गावामध्ये?
गावामध्ये नाही,
गावामध्ये नाही आहेत. मग ते राहायला कुठे आहेत?
नाही सांगता.
या ठिकाणी आपण बघितलेलं आहे ग्रामपंचायत कार्यालय तरवडी या ठिकाणी ग्रामसेवक हजर नसतात. या ठिकाणी तरवडी ग्रामपंचायत आपण बघत आहोत, ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार, उत्तर देत नाहीयेत. सरपंचांनी या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी अकरा वाजता पळ काढला आणि अकरा वाजेच्या दरम्यान सरपंचांनी सांगितलं होतं की साडेदहाला ग्रामसेवक येतील. मग कुठल्या रात्रीच्या साडेदहाला ग्रामसेवक येणार का? त्यानंतर आपण पाणी वापर संस्थेचे जे पाणी वापर संस्थेचा जो आहे अंबादास दुर्गेश त्यालाही विचारलं होतं. त्यानंतर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, या ठिकाणी सरपंच आहे, उपसरपंच आहे, ग्रामस्थ आहे. या ठिकाणी यांचा नितीन बापूसाहेब पुंड यांचा वाद चालू आहे. त्यांच्या माहिती अधिकाराच्या पत्र पत्राला यांनी उत्तर दिलेलं नाहीये आणि ग्रामसेवक उपसरपंच या ठिकाणी हजर आहेत, परंतु यांनी दादागिरी दहशत करून मीडियाला धक्का देऊन लोकदौंडीचा कॅमेराला धक्का देऊन या ठिकाणी यांनी बाहेर काढलेलं आहे. या ठिकाणी आपण यांना जाब विचारणार आहोत, प्रशासनाला जाब विचारणार आहोत की या ठिकाणी ग्राम विकास अधिकारी बाबासाहेब महाजन, आपण लोकदौंडीच्या मीडियाला धक्का का दिला, का अरेरावी केली, का दहशत केली? याचा जाब प्रशासन तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. पोलीस स्टेशनला बोलवा, रेकॉर्डिंग चालू करा, कॅमेरे चालू करा, आम्ही तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. बाब अंबादास दुर्गेश यानेही आपल्याला कुठलंही उत्तर दिलेलं नाहीये आणि हा आता रेकॉर्डिंग चालू करत आहे. लोकदौंडी न्यूज आपल्याला आपण पाहतात लोकदौंडी न्यूज.